नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका व सातारा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची उमेदवार. सातारा जिल्ह्याचा आणि संपूर्ण भारतातील निकाल काल लागलेला आहे. सातारा जिल्ह्यातून छत्रपती उदयनराजे भोसले हे विजयी झाले आहेत आणि साताऱ्याचे खासदार पुन्हा उदयनराजे भोसलेच झाले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले लागोपाठ दोन वेळेला खासदार होते. यावेळाही ते खासदार झाले आहेत. पण गेल्या दोन वेळेला लागोपाठ खासदार असताना त्यांनी साताऱ्याच्या विकासामध्ये कमीपणा आणला, काही केलंच नाही अशामध्येच उत्तरं लोकांकडनं येतात आहे आणि मीही सांगते. पण सर्व काही जाऊ द्या, आता खासदार उदयनराजे भोसले आहेत, त्यांनी स्वतः साताऱ्याच्या विकासासाठी लक्ष द्यावं आणि पूर्ण देशाच्या पण विकासासाठी लक्ष द्यावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण देशामध्ये गॅस सिलेंडर हे चारशे ते पाचशे रुपयापर्यंत व्हावे. दुसरी गोष्ट, खाण्यापिण्याच्या वस्तूंवर व वह्या आणि पुस्तकांवर जी जी एस टी केंद्र सरकार लावते ती रद्द करावी, जेणेकरून सर्वसामान्य माणूस आणि गरीब जनता ही आनंदित आणि सुखात राहील. तिसरी गोष्ट म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांचं कर्ज पूर्णपणे माफ करावं. चौथी गोष्ट, लाईट बिल हे अतिप्रमाणात येत असतं आणि लोकांना अफोर्ड होत नाही लाईट बिल भरण्यासाठी, त्यामुळे एव्हरेजच्या हिशोबाने लाईट बिल ही पन्नास टक्क्यामध्ये यावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये एम I D C हा विषय, एम I D सीमध्ये ज्या नोकऱ्या आहेत, ज्या एम I D सीमध्ये फॅक्टऱ्या आहेत, ह्या दुसऱ्या जिल्ह्यात नाहीच गेल्या पाहिजे. साताऱ्यातली जी युवा पिढी आहेत त्यांना या नोकऱ्या मिळाव्या, महिलांसाठी रोजगार निर्माण करून द्यावा किंवा महिलांसाठी नोकऱ्या मिळाव्या. पाचवी गोष्ट, सातारा शहरामध्ये नगर परिषदच अजून आहे, ते नगर परिषद ही नगरपालिकेमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये कन्वर्ट व्हावी, जेणेकरून मेट्रो सिटी नावाने सातारा जिल्ह्याचं नाव मोठं व्हावं.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उदयनराजे भोसले यांनी जी युवा पिढी तुमच्या पाठीशी आहे, सातारा जिल्ह्यातील सर्व लोकांनी तुम्हाला मतदान केलंय, तुमच्यावर प्रेम करतात म्हणून. काल सगळीकडे तेच व्हिडिओ होते, निष्ठा गादीशी, मतदान गादीला. ही निष्ठा लोकांनी दाखवली तशी तुम्हीही दाखवा आणि साताऱ्यातील प्रत्येक वर्गातील युवा पिढी, महिला यांच्यासाठी रोजगार निर्माण करा. गरीब जनतेला आनंदित ठेवण्यासाठी खाण्यापिण्याच्या वस्तूंवर, पुस्तकांवर, वह्यांवर जी एस टी रद्द करा. लाईट बिल जे येतात त्यामध्ये पण टक्केवारीमध्ये कमी करा. गॅस सिलेंडर हा सगळ्यात मोठा विषय आहे. गॅस सिलेंडरचा दर चारशे ते पाचशे रुपये करा, जेणेकरून सर्वसामान्य माणूस गॅस सिलेंडर घेऊन, खाण्यापिण्याची वस्तू घेऊन जगू तर शकतो. आणि पुस्तकांवर, वह्यांवर जे लावलेला जी एस टी हा कमी केल्याने मुलं शिक्षणासाठी पुढे येतील. आणि शाळेमध्ये ज्या अफोर्ड अति प्रमाणात फी लागू होते तीही कमी करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या शाळा विस्कळीत पडल्या आहेत, जसं हत्तीखाना शाळा ही विस्कळीत पडली आहे, लहान लहान मुलं जिथे अभ्यास करायला बसतात तिथे धूळ असते. तर हत्तीखाना ही शाळामध्ये जी चौथीपर्यंतची मुलं आहेत त्यांच्यासाठी शाळेचा नवीन विकास करा. असे भरपूर प्रश्न आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं बोललं तर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक दोन हजार सोळापासून होणार होतं ते अजूनही झालेलं नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे तुम्ही तेरावे वंशज म्हणून ते अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तयार करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं योगदान तुमचं असलं पाहिजे. तसेच सातारा जिल्ह्यातील सातारा शहरामध्ये पवई नाका येथे शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, स्टॅच्यू आहे, त्याला शिवतीर्थ मानलं जातं, पण त्या आसपासचा परिसर अजूनही तयार झालेला नाही, तसंच अर्धवट राहिलेला आहे. सावित्रीबाई फुले यांचं स्मारक सातारा शहरामध्ये व्हावे म्हणून अनेक महिलांनी तुम्हाला तक्रारी दिलेल्या आहेत, निवेदनं दिलेली आहेत, पण तेही अजून झालेलं नाही. तेही तुम्ही करा, जेणेकरून महिलांना छ सावित्रीबाई फुले यांचं स्टॅच्यू नेहमी दिसत राहील आणि त्यांना नमन करून त्या महिला मुली शिक्षणासाठी पुढे येतील. युवा पिढी आणि अल्पवयीन मुलं ही शिक्षण नसल्यामुळे, शिक्षण अतिप्रमाणात फी असल्यामुळे शाळेमध्ये जात नाहीत, कॉलेजात जात नाहीत आणि गुन्हेगारी मार्गाला जाऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करतात. त्यामुळे त्यांच्यासाठीही तुम्ही शिक्षणावर भर द्यावा. असे खूप काही प्रश्न आहेत, ते कधीही साताऱ्यामध्ये मार्गीच लागले नाही. फक्त तुम्ही जेव्हा कोणतंही मोर्चा काढता, आंदोलनं काढता, तेव्हा तुमचा काय आनंद उत्सव असतो, तर तुमच्या मागे जी योगदान करणारी जी युवा पिढी असते, महिला वर्ग असते, त्याचप्रमाणे तुम्ही पण त्यांच्या मागे उभं राहून अशा सर्व प्रगतीसाठी त्यांच्यासाठी पुढे यावं, हीच माझी तुमच्याकडून प्रार्थना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खासदार झाल्याबद्दल तुम्हाला अभिनंदन आणि शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीस.